आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. महाराष्ट्रातील सर्व धनगर समाज बांधवांना एस टी अर्थात अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी धनगर समाजाचे नेते श्री दीपकभाऊ बोराडे यांनी जालना जिल्ह्यातील अंबड चौफुली येथे दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. दरम्यान दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध ॲडव्होकेट आदरणीय गुणवंतराव सदावर्ते, आदरणीय ॲडव्होकेट जयश्री पाटील, शिवसेना ओबीसी विजयंती आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बाळासाहेब किसवे यांनी सदरील आंदोलनाला भेट देऊन आंदोलनकर्ते दीपकभाऊ बोराडे यांची भेट घेतली व त्यांच्या मागण्यांचे आणि आंदोलनाचे समर्थन केले. यावेळी त्यांच्यासोबत कमलाकर दाणे, विष्णुभाऊ कुराडे, पंढरी जायमुरे, माणिकराव लोहगावे, प्रभाकर शेट्टे, अंगद पाटील इंगळे, यशवंत नाईक, दत्ता भाऊ म्हेत्रे यांच्यासह नांदेड जिल्ह्यातील शेकडो धनगर समाज बांधव उपस्थित असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
आपल्याला आरक्षण मिळणार आहे. भावांनो, तुम्ही आता आवाज बंद करा. आवाज, आवाज, एक जसा आपण आपण जसं श्रद्धांजली देतो तसा तुम्ही चूप आवाज बघू, आपला आवाज बंद करा. बघू आवाज, आवाज येऊ देऊ नका आवाज. हा भावांनो, एक लक्षात घ्या, या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून एसटीच्या संदर्भात आंदोलन झाली. त्या मराठवाडा, त्या मराठवाड्याची भूमी आहे, तो गोदापट्टा आहे. त्या गोदापट्ट्यामध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी दीपक भाऊ सारखा योद्धा या ठिकाणी आंदोलनाला उभा आहे. संपूर्ण मराठवाड्याला तुम्हाला माहिती आहे, दीपक भाऊचं आंदोलन कुठल्या महिन्यात सुरू झालेलं आहे? दोन मिनिट भाऊ, कुठल्या महिन्यात सुरू झालेलं आहे? सतरा सप्टेंबर. भावांनो, तुम्हाला सांगतोय, मी जालन्यात आलो भाऊसाठी. या ठिकाणी हे भाऊचं भाऊनी डेडलाईन सरकारला दिली.